नमस्ते सर.
नमस्ते.
ॲडव्होकेट मुकुंद काळे मगाशी धरणे आंदोलनाला बसले होते, तर त्यांचा काय विषय?
हं. त्यांचं तळेघरमध्ये काय, तळेघरमध्येच ना, तळेघरमध्ये त्यांचा रस्ता एक अर्ज आहे बा.
हो
रस्ता बनवण्यासाठी विकास मारुती गोपाळे यांचा एक अर्ज आहे आणि त्याच्यामध्ये गट नंबर एकशे चौतीसमधून तो रस्ता त्यांना पाहिजे आहे.
हो हो हो
तर त्याच्यामध्ये आठ खातेदार आहे, त्यापैकी चार खातेदारांची त्याला संमती आहे आणि चार खातेदारांची त्या संमती नाही, असा विषय आहे.
हो हं. तुम्ही काढलाय का तो रस्ता?
नाही नाही, रस्ता काढायचा आहे, त्यांचा अर्ज आहे मागणीसाठी.
काढायचा आहे का?
रस्ता
मग यांचं म्हणणं आहे की आम्हाला विश्वासात न घेता काढताय तुम्ही रस्ता म्हणून.
नाही नाही
तुम्ही संबंधित शेतकऱ्यांना किंवा ज्यांची शेती आहे, क्षेत्र आहे, त्यांना विश्वासात घेतलेलं नाही का?
हम्म. नाही नाही, घेतलं ना, विश्वासात घेतलं, पण हे जे आहेत निम्मे
मग हे धरणे आंदोलनाला का बसले होते मग ॲडव्होकेट मुकुंद काळे?
नाही, तो आम्हाला नाही सांगता यायचं का बसले, पण आम्ही त्यांचा जो काय अर्ज आहे हा
हं. नाही, काहीतरी कारण असेल ना बसलेत तर.
कारण म्हणजे तेच ना की त्यांची त्याच्यामध्ये हरकत आहे हो, पण त्याच्या सांगितलं आठ खातेदार आहेत, चौघांची संमती आहे, चौघांची संमती नाही.
हं.
तर त्यांचं आता आले तर आम्ही त्याच्या संदर्भात परत चौकशी करतो, परत स्थळ पाहणी पंचनामा करून परत अहवाल त्यात आपण देऊ शकतो.
मग तो कोणता रस्ता म्हणून मंजूर अ, करायचं चाललंय तुमचं?
गट नंबर एकशे चौतीस मध्ये जाण्यासाठी
नाही नाही, पण रस्त्याचं नाव असेल ना काही?
नाही नाही, आता खाजगी रस्ता त्यांच्या हॉटेल हॉटेलवरती
हॉटेलसाठी म्हणजे रस्ता काढून देणार का अ, तुम्ही?
आता जे मालक आहे देणारा संमती आहे, म्हणजे ज्यांच्या गटातून जाणार आहे का नाही त्यांची संमती आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे अ, हॉटेल.
आमच्या फक्त चौकशी इश्यू आहे, तर चौकशी अर्जाच्या अनुषंगाने चौकशी आणि स्थळ पाणी पंचनामा.
हं. ठीक आहे. आता आपण ते पिंपळगावचं पण पाहिलं, नागरिकांसाठी रस्ता दिला तो ठीक आहे, परंतु हा तुम्ही हॉटेलांसाठी पण देता का रस्ता?
बरोबर.
म्हणजे चालू असते का, म्हणजे देतात का रस्ता असा?
हे हे पहा, रस्त्याची मागणी आल्यानंतर चौकशी करणे हे आमचं काम आहे.
हो हो हो.
चौकशीच्या अनुषंगाने जे काही कागदपत्र, जे काही डॉक्युमेंट लागतात ते आम्ही त्यांच्याकडून मागवू.
नाही, पण तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहिलं असेल ना किंवा हॉटेल आहे की तिथं नागरिक नागरिकांची वस्ती असते?
नाही, वर हॉटेलच आहे, हॉटेलच आहे, नागरिकांची वस्ती नाही.
हॉटेलच आहे का? मग नागरिकांची वस्ती नाही का त्या ठिकाणी? अं, हा रस्ता तुम्ही जो करणार आहेत अं, तो हॉटेलसाठी करणार आहात का?
आम्ही नाही रस्ता करणार.
म्हणजे तुम्ही अ, चौकशी करणार आहे ती
रस्ता ज ज्यांना रस्ता पाहिजे ना ते रस्ता करणार, त्यांना फक्त संमती पाहिजे. आमचा विषय फक्त कसं आहे, हां हां, हे तहसीलदार देत असतं ना त्याच्यामध्ये रस रस्त्याला जी परमिशन देणार आहे ना ते तहसीलदार देतात.
कुणाला? हा? हो हो हो.
आमचं काम फक्त अर्जाच्या अनुषंगाने चौकशी अहवाल देणे.
मग तहसीलदार देणार आहेत का रस्ता तिथं काढून?
नाही नाही, तहसील परमिशन देणार.
म्हणजे जर हे झालं तर म्हणजे तुमच्या चौकशीवर अवलंबून आहे.
आम्ही चौकशी केल्यावरून आम्ही जो अहवाल देणार त्या अहवालावरती तहसीलदार परत एकदा त्यांची जर हरकत असेल सुनावणी घेणार आणि त्याच्यानंतर तहसीलदार निर्णय देणार रस्ता करायचा की करायचा नाही, किंवा ती काय कंडिशन असेल त्याप्रमाणे.
मग त्या हां हां हां. मग त्या संदर्भात तुमची चौकशी झाली आहे का?
चौकशी आम्ही केली होती, परंतु त्यामध्ये जे चार जे म्हणतात ना खातेदार शिल्लक, त्याची त्याच्यात हरकत आल्यामुळे आम्ही आता परत चौकशी करतो त्याच्यामध्ये.
हो हो. मग अ, खाते हरकत आली चार जणांची का?
हो हो, मग चार जणांची
चार जणांची ना हरकत आहे, चार जणांची हरकत आहे.
चार जणांची हरकत आहे आणि चार जणांची संमती.
हा, मग परत चौकशी म्हणजे का का का
मग आता जे चार जणांची हरकत आहे का ना, तर त्या हरकती संदर्भात त्यांचं स्टेटमेंट आम्ही घेतो.
हो
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे परत एकदा दोघांचे संयुक्त आम्ही पंचनामा करतो आणि त्यानंतर आम्ही अहवाल देतो त्याचे.
हो हो. हा सर, तुम्ही धरणे आंदोलनाला बसले होते, तर मग काय तुमचं झालंय का समाधान? आता साहेबांसमोर बसले तुम्ही.
नाही, साहेबांनी आता परत चौकशी करायचे ठरवले, परत पंचनामा करू जागेवर जाऊन ते म्हणले, पण ते त्यांना नोटीस काढू, आम्हाला नोटीस काढू आणि माझी हरकत असल्याशिवाय, माझी संमती असल्याशिवाय रस्ता करता येणार नाही असं त्यांचं रिपोर्ट द्या.
हो. हं.
ते म्हणले मी माझा रिपोर्ट देतो.
मग तुमची हरकत आहे का त्या रस्त्याला?
हां, माझी हरकत आहे त्या रस्त्याला, कारण माझ्या जागेतून तो रस्ता आहे ना, माझी संमती घेतल्याशिवाय रस्ता कसा काय करणार?
मग हं, हं, हं. मग तुमची काय जागा आहे का ते क्षेत्र आहे का तिथं?
हां, माझ्या पक्षकारांनी माझी मी साठेखत करून एक जमीन घेतलेली आहे, त्याचं पॉवर ऑफ अटर्नी आहे माझ्याकडं त्या प्रॉपर्टीची, register power of attorney register power of attorney माझ्याकडं आहे की मी त्याच्यात हरकत घेऊ शकतो त्या लोकांची, पाचही जणांची.
हो. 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 हं, हं.
त्याच्यामुळे मी
आता हे अ, अ, सर्कल साहेब आपल्या समोर बोलले काही, त्या संदर्भात तुम्हाला काय बोलायचं आहे का?
हां नाही, काय नाही, ते जे मला आता त्यांनी परत करतो म्हटल्यावर मला काय बोलायची गरज नाही वाटत.
मग हे परत चौकशी होणार का?
परत चौकशी होऊन परत पंचनामा होणार त्याचा.
मग ओके, मग चौकशी परत रस्ता होण्यासंदर्भातच होणार की?
नाही, माझी हरकत आहे ना, माझ्या हरकतीप्रमाणे चौकशी होणार ना आता, हरकत आहे म्हणून
हरकतीच्या.
ओके ओके,
त्याप्रमाणे ते रिपोर्ट देणार आहेत.
ठीक आहे, चालतं.
नाही.